नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात परिवर्तनाचे वारे, भाकरी करपली भाकरी फिरवा. गेली पंधरा वर्ष बारामती लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना तीन वेळा मतदारांनी दिल्लीला निवडून पाठवले. शरद पवार यांची मुलगी एवढंच एक क्वालिफिकेशन म्हणूनच त्यांना जनतेने निवडून दिले, परंतु त्यांना आपले कर्तृत्व सिद्ध करता आले नाही, स्वतःचे स्वतंत्र व्यक्तिमत्व तयार करता आले नाही. दुर्दैवानं केंद्राच्या निधीतून एकही प्रकल्प त्यांना राबवता आला नाही. बारामती शहराचा विकासही अजित पवार यांनीच केला आहे. संपूर्ण निवडणुकीत प्रचाराचा नारळ फोडणे व शेवटच्या दिवशी एक सभा घेणाऱ्या शरद पवार यांना आता पायाला भिंगरी लावून गल्ली बोळात मतांचा जोगवा मागावा लागत आहे. विकासाच्या मुद्द्यावर सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांचा विजय निश्चित झाला आहे. जनतेला, मतदारांना भावनिक आवाहन करून फार काळ भुलवता येणार नाही. शरद पवार यांचा खरा चेहरा जनतेसमोर आला आहे. महायुतीने शरद पवार यांचा बुरखा पूर्ण फाडला आहे. शरद पवार आता पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये नाहीत, या शर्यतीतून ते बाहेर फेकले गेलेले आहेत. चार पाच खासदारांच्या जोरावर शरद पवारांना पंतप्रधान होण्याचे स्वप्न हे लहान मुला मुलाला सुद्धा पटण्यासारखे नाही. मग आता मते कशासाठी सुप्रिया सुळेंना द्यायची असा प्रश्न मतदारांच्या समोर पडला आहे. भाकरी फिरवली नाही तर करपते हा शरद पवारांचा सल्ला आता बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी स्वीकारला आहे. शरद पवार यांना आता वयोमानानुसार विश्रांतीची गरज आहे आणि निश्चितच चार जून नंतर शरद पवार साहेब घरीच बसणार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातील मतदारांना ही मोठी कामगिरी करावायची आहे. सुप्रिया सुळे यांच्या प्रेमापोटी धृतराष्ट्राच्या भूमिकेत शरद पवार गेलेले दिसतात. शरद पवार यांनी डर्टी पॉलिटिक्स करून महाराष्ट्रातील अनेक राजकीय कार्यकर्त्यांची, नेत्यांची कारकीर्द नेस्तनाबूत केली, संपुष्टात आणली. परंतु आता दस्तूरखुद्द शरद पवार यांच्यावरच बुमरांग होऊन राजकारणातून निवृत्त होण्याची वेळ मतदारांनी आणून ठेवली आहे.
नुसता पुरंदरचाच विचार केला तर पुरंदरमध्ये त्यांनी जय मल्हार सहकारी साखर कारखाना होऊ दिला नाही. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे पवार साहेब स्वतः अध्यक्ष आहेत, तरी देखील त्यांनी जय मल्हार सहकारी साखर कारखान्याची पाळेमुळे खोदून काढली व कारखाना होऊ दिला नाही. कारखाना झाला तर पुरंदरमध्ये आर्थिक समृद्धी येईल व जनतेच्या आपली जनता मतदार आपले गुलाम राहणार नाही. पाणी दिले पुरंदरला, गुंज गुंजवणीचे पाणी, जानाई शिरशीचे पाणी किंवा हडपसरून कॅनलचे पाणी मस्तानी तळ्यात व मस्तानी तळ्याचे पाणी झेंडेवाडीत दिले तर पुरंदर स्वयंपूर्ण होईल, आर्थिकदृष्ट्या संपन्न होईल व आपल्या मागे जनता राहणार नाही. या भीतीने शरद पवारांनी यातला कुठलाही प्रकल्प मार्गी लावला नाही, होऊ दिला नाही. पुरंदरमध्ये मेडिकल कॉलेज होऊ शकले नाही, लॉ कॉलेज होऊ शकले नाही, ॲग्रिकल्चर कॉलेज होऊ शकले नाही. हे करण्याऐवजी त्यांनी आचार्य अत्रे प्रतिष्ठानमध्ये भव्य शॉपिंग सेंटर काढून पैसे कमवण्याचा धंदा मार्ग मार मा, मात्र सुरू केला. हे पुरंदरचे दुर्दैव होय. हीच का शरद पवारांची दूरदृष्टी, हाच का शरद पवारांचा नेतृत्वाचा किंवा श देशाचं नेतृत्व करण्याचे कर्तृत्वाचा पैलू आहे काय, असा प्रश्न पुरंदरवासियांना पडला आहे. सुप्रिया सुळेंचा पराभव निश्चित असल्याने शरद पवार यांच्या मानसपुत्राने आपल्या मुलाला अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत धाडले, आपल्या सुनेला भारतीय जनता पक्षात कमळाच्या छत्राखाली धाडून दिले. या तिघांनी सुप्रिया सुळेंचा पराभव करण्याचा विडा उचलला आहे. सुप्रिया सुळे यांचे पराभव करणारे खुमासदार भाषण या बहादराने तयार केले आहे. त्या मानाने आपले काहीच काम न करता आपल्याला चांगली मते मिळाली आहेत. पराभव झाला तरी जनतेने अनामत रक्कम जप्त होऊ दिली नाही, ही देखील अभिमानाची बाब आहे, असाही उल्लेख त्यांनी आपल्या पराभवाच्या भाषणात केला आहे. पक्षात राहून गद्दा गद्दारी करण्याची कला त्याला अवगत आहे. काम करणाऱ्यांना नामावरण कसे करावायचे याची अक्कल त्याला चांगलीच आहे. सभेत पुढच्या रांगेत साहेबांबरोबर छबी, प्रत्यक्षात उलटे काम करण्याचे धाडस याच्यासारखे दुसऱ्याकडे नाही. पवार साहेबांच्या पावलावर पाऊल टाकण्याने कारकुनापासून लाल दिव्यापर्यंत प्रवास केला व पुरंदरमधील राष्ट्रवादीचा खोळकळा केला. राष्ट्रवादी नेस्तनाबूत केली, राष्ट्रवादी संपुष्टात आणली, राष्ट्रवादीला एकही लोकप्रतिनिधी राहणार नाही याची व्यवस्था यांनीच केली. भारतीय जनता पक्ष, शिवसेना व राष्ट्रवादीने ही निवडणूक प्रतिष्ठेची केली असली तरी या बहादरांनी सुप्रिया सुळेंचा पराभव करण्याचा पक्षात राहूनच चंग बांधला आहे. त्याला निश्चितच यश मिळेल असे वातावरण तयार झाले आहे. भारतीय जनता पक्षाने मागील दोन तीन निवडणुकीत प्रत्यक्षात मतदारांचा आकडेवारा कमळाचा पाठिंबा वाढत नेलेला आहे. आता अजितदादांच्या रूपाने त्यात थोडी भर पडून निश्चितच बारामती लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार सुनेत्रा वहिनी अजितदादा पवार यांचा विजय निश्चित झाला आहे. धन्यवाद.